नमस्कार मित्रांनो, तर आमच्या फार्मवरती आम्ही कालवडींचे गर्भाशय किंवा आपण पिशवी पिशवी म्हणता, तर पिशवीची वाढ होण्यासाठी आणि गायी जर गाभण जाईत नसतील तर आमच्या फार्मवरती आम्ही काय करतो उपाय, ते ह्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार आहे. तर आमच्या चॅनलवरची असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही आमच्या चॅनलवरती व्हिडिओ टाकला की तुम्हाला दिसेल. आणि व्हिडिओ लाईक करायला पण विसरू नका. चला तर मेन मुद्द्यावरती येऊया. तर मित्रांनो, ह्या जेव्हा चौदा महिन्याच्या पाड्या होत्यात ना, तेव्हा डॉक्टरांनी तपासून बघितलेत, तेव्हा तिथे असं कळालं की आम्हाला पाड्यांच्या पिशवीची किंवा आपण गर्भाशयाची वाढ कमी आहे. तर आम्ही काय उपाय केला मग, तर मित्रांनो मग आम्ही सोयाबीन आणलं आणि सोयाबीन आणल्यानंतर ते आम्ही पहिल्यांदा भाजून घेतलं. ते भाजायचं कसं तर फुटाण्यासारखं भाजायचं, जेणेकरून मग त्यातले नको असतील ते घटक निघून जातील. आणि सोयाबीन तसं न भाजता मित्रांनो गाईसनी घालू नको, कारण त्याचे दुष्परिणाम होणार. तर भाजून घ्या. तर भाजून घेतल्यानंतर आम्ही काय केलं, ते भरडून घेतलं. भरडून म्हणजे त्याचं पीठ पण करायचं नाही आणि लय मोठं पण करायचं नाही, मध्यम करायचं, गाईसनी असं चांगलं खाता येईल असं. त्याचा आम्ही भरडा करून घेतला आणि ते पाड्यासनी आम्ही वापरतावेळी दिवसाला आम्ही पन्नास ते शंभर ग्रॅम घातले. त्यानंतर एक ते दीड महिन्यानंतर आम्ही पाड्या तपासून घेतल्या. त्यानंतर आम्हाला श शंभर टक्के पिशवीची वाढ झालेली होती. तर मित्रांनो, ह्या सोयाबीनमध्ये प्रोटीन असल्यामुळे आमच्या कालवडीमध्ये वजनही झपाट्याने वाढले. या सोयाबीनच्या खाद्याबरोबर आम्ही मिनरल मिक्सचर पण पन्नास ग्रॅम दिवसाला घालायचो. गाय पण गाभण जाण्यासाठी दमवत असेल तर आम्ही सोयाबीनचा भरडा त्याला घालतो. त्याने काय होते, जर पिशवीचा पोत कमी असेल तर पोच पो पिशवी चांगली होती आणि मग गाय पण गाभण येणं जाते, शंभर टक्के गाय गाभण जातेच. तर मित्रांनो, आता त्या पाड्या तिन्हीच्या तिन्ही तिन्ही पण पाड्या गाभण आहेत आणि पुढील व्हिडिओमध्ये त्या पाड्यांचा आम्ही गा बा पंधरा महिन्याच्या आत गाभण जाण्यासाठी काय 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 नियोजन केले ते व्हिडिओ आम्ही टाकणारच आहे. तर आमच्या चॅनलवर जर तो व्हिडिओ बघायचा असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.